गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. राम सिया राम सिया राम जय जय राम. मंगल भवन अमंगल हारी. आता संध्याकाळचा सूर्य इतका मनमोहक आहे. वातावरण संध्याकाळचं अतिशय सुंदर. आमचे पिंटू भाऊ संशय काढत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि लाईव्ह आलेल्यांचे धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्ही चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स देत आहे. आता बघू शकता, किलोमीटर तुम्हाला दाखवतो किती राहिले. नागपूर 506 आणि रेवा MP 5 kilometre. चहा घ्यायचा का? चहा आहे. सूर्याचं दर्शन घडवतोय सूर्यदेवता. अतिशय मनमोहक दृश्य आहे सूर्यदेवता.
हे क्लिप करायचं ऑप्शन गेलं बा, शेअर केला मी. करायचं ऑप्शन गेलं ना, आता पुढचं जे काही दिसणार नाही. मागचं दिसलं. आता दुसरा नंबर चालू आहे. 3 किलोमीटर पळून झालंय आमच्या एका माणसाचं आणि आता दुसरा माणूस पळतोय. 3 आणि 3 6 किलोमीटर आणि परत तिसरा 9 किलोमीटर. असं 9 किलोमीटर अंतर आपल्याला पास करायचं आहे. आणि बघा, गाड्या रॉंग साईडने चालतंय. रॉंग साईडने चालणाऱ्यांना काय सांगावं आता? गेलं. माफ करा, पुढचं दाखवायचं ऑप्शन जरा स्क्रीनवर नाही, त्यामुळं तुम्हाला पुढचं दाखवू शकत नाही. कुत्रा मागं लागू शकतो बरं का, कुत्रा भुकतोय, मागं लागू शकतो. उभा राहील खाली, तो आल्यावर मागं लागेल. उभा राहील खाली, मागं लागेल. होय ना, आपल्या पिंटू भाऊचा वाजन बँड. रेवा, रेवानंतर आपण जबलपूर, जबलपूरवरून नागपूर, आपला जुना नागपूर हायवे. म्हणजे 500 किलोमीटर राहिलंय नागपूर. तिथून 600 किलोमीटर आपला वारी. तर आता हे 500 किलोमीटर अंतर जायला 4 दिवसात आपण पार करून टाकू. आज तारीख आहे, वारण तारीखही कळत नाही, 9 तारीख आहे. आज आहे 9 तारीख. 10, 11, 12, 13, 13 ते 14 तारखेपर्यंत आम्ही नागपूरमध्ये राहू. आणि 16, 17, 18, 19, आता आपण 24 तासामध्ये 130 किलोमीटर चालतो. म्हणजे आपण एक दिवस आधी जाणार यात तिळपत्र शंका नाही. वैष्णोदेवीला तसंच झालं होतं, पण वैष्णोदेवीला आपल्याकडे 35 जण होते, आता फक्त 27 जण आहे. 27 जणांमध्ये 2 इंजर्ड आहे, एक आजारी आहे आणि एक आमचे माणसाचा पाय सुजला आहे. त्यांना पळवतोय 1-2 किलोमीटर, पण जास्त त्यांच्यावर भार आम्ही देत नाही. त्यात परत आमची काल जालू गैरी आजारी पडले, आज अनिल भारती आजारी, कारण त्यांचा नंबर होता पण त्यांच्या आधी आमचा नंबर आला कारण ते आजारी पडले. पाणी काय होतंय, बरोबर जरी घेतलं पण गार पाणी पित आहे सगळे बिसलरीचे, त्याच्यामुळे घसे बसले बऱ्याच जणांचे. तो प्रॉब्लेम येतोय जरा. अपलोड करतो, ऑप्शन येईना ते.